चालवलेला आहे. डेव्हलपमेंट प्लॅन हा जाहीर झालेला आहे. त्याच्यामध्ये जे भूमिहीन होतील, कमी जमीन आहे परंतु कमी जमीन असताना तिथं आरक्षण पडलं, ते आरक्षण आपल्याला ह्याला ऑब्जेक्शन घेऊन त्या ठिकाणी मार्ग काढू ना आपण. तुम्ही का घाबरताय? आणि जर पुण्यावाल्यांनी जमिनी घेतल्या असतील आणि त्यांच्या मोठ्या जमिनी असतील तर त्याच्यावर आरक्षण टाकू. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला सांगतो, मी सुप्यात येऊ शकलो नाही, पण सुप्यातले जे काही चार दोन लोक इथं आहे, राजवर्धन तू पण इथं आहे, मगाशी संभाजी माझ्या बरोबर होता, माझ्या स्टाफला पण मला सांगायचंय की तुम्ही बेलाशक तिथं जाऊन सांगा, अजिबात कुणावर अन्याय होणार नाही. आत्ता जरी काही झालेलं असलं तर ते फायनल झालेलं नाही. हे डेव्हलपमेंट प्लॅन करत असताना त्यांच्या त्यांच्या परीनं ते करतात. दिलीप खैरेंनी पण काही भूमिका मांडली, माझं असं झालं तसं झालं. आपण आजपर्यंत तुम्ही मला एक्क्याण्णव पासून निवडून दिलेलं आहे, मी कधी कुणावर अन्याय होऊन दिलेला नाही आणि आत्ताही देणार नाही. पण काय होतं, रोज मला तुम्हाला येऊन भेटता येत नाही, कारण मुंबईमध्ये बसून महाराष्ट्राचा सगळं अर्थकारण सांभाळावं लागतं आणि तिथून आपल्यालाही बंद पाईपलाईनच्या योजना, ते बंद पाईपलाईन झाली तर आपलं जनाई पण व्यवस्थितपणे चालेल, शिरसाई पण व्यवस्थितपणे चालेल, पाण्याची बचत होईल, क्षेत्र वाढेल. शौकत पण सारखा दादा आरक्षण पडलं, दादा अरे कुठं तुला पडलंय, काय पडलंय, जरी आत्ता आलेले ऑब्जेक्शन घे ना, लेखी दे, त्याच्यामध्ये बसू ना. कधी तुम्हाला आधार दिला नाही, कसलाही प्रसंग येऊ द्या, मी त्याच्यामध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. आणि त्यामुळं तुम्ही बेलाशक सांगा की बाबा पोपट गवळी, रामदास गवळी त्यांच्या कुटुंबियांचा एक कार्यक्रम होता हॉटेल शरद पॅलेसचं उद्घाटनाच्या करता दादांनी बोलता बोलता विषय काढला. आणि जे गरीब आहेत त्याच्यावर तर अजिबात होऊन देणार नाही. तुम्ही मला दाखवा की हे गरीबावर झालेलं आहे, त्याच्याऐवजी ज्यांचे मोठे प्लॉट आहेत त्यांच्यावर आपण टाकू. पण आपल्याला मी तुम्हाला सांगतो, मला तिथं दफनभूमी द्यावी लागेल, मला तिथं स्मशानभूमी द्यावी लागेल, मला तिथं क्रीडांगण द्यावं लागेल, मला तिथं उद्यान द्यावं लागेल, मला तिथं जर सबस्टेशन उभं करायचं म्हटलं तर त्याला जागा द्यावी लागेल, मला भाजी मंडई करायची म्हटलं तर काही जागा आरक्षित करावी लागेल, प्राथमिक शाळेची काही जागा आरक्षित करावी लागेल. एखादं गाव डेव्हलप झाल्यानंतर ज्या ज्या गोष्टी तिथं लागतात त्या त्या गोष्टी आपल्याला द्याव्या लागतात, जसं आपण बारामतीमध्ये केलंय. फक्त त्याच्यात गरिबावर जे काही अन्याय होतो होऊ पाहतोय तो अन्याय आपण होऊ देणार नाही. तिथं आपल्याला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भातला पण निर्णय घ्यायचा आहे, बस स्थानकाचा पण निर्णय घ्यायचा आहे. जुन्या काही गोष्टी तिथं होत्या, तिथं काही आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं, रस्ते रुंद ठेवायचे. आता सरकारने ठरवलेलं आहे पूर्वीसारखे बारके रस्ते नाही. आणि सुपा परगणा शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. मला काल तर एक बातमी कळली, दीडशे वर्ष उद्याच्या पंधरा का काहीतरी तारखेला होत आहेत, पहिलं सावकाराच्या विरोधातलं आंदोलन सुप्यामध्ये फडके साहेबांनी ते रेकॉर्ड मिळालं, त्यांनी तिथं केलं. तिथं त्या सावकाराच्या सगळ्या वह्या घेतल्या, ते सगळे जाळाजाळी केली आणि त्याला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. तो कार्यक्रम आम्ही मुंबईमध्ये घेतोय. ठीक, कुठं झालं तर बारामती तालुका, तेव्हा भीमथडी होतं, आता आपलं बारामती नाव झालं, पण त्यावेळेसच्या भीमथडी आणि आताच्या बारामतीमध्ये सुपा परगणा हा जो परिसर आहे त्या सुप्याच्या परिसरामध्ये दीड वर्षाच्या पूर्वी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यावेळेसच्या आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे आणि त्याचं एक आठवण स्मरण म्हणून आम्ही सहकारात तो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलाय. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावं. आणि अजून काही तिथं आपल्याला मार्केट कमिटी करायची, त्याचं काम आता चालू केलं आहे. आपल्याला तिथं हॉस्पिटल चांगलं करायचं आहे, त्याचं काम आपलं अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपली ती पुणे जिल्हा शिक्षण संस्थेची शाळा आहे, तिथं काही विद्या प्रतिष्ठानची शाळा आहे, विद्या प्रतिष्ठानची इतर कामं देखील आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी करायची. अशा बऱ्याच गोष्टी करायच्या, रस्ते करायचे, जुने रस्ते ते रुंद करायचे. आता तुम्हाला ते बरे वाटत असले तरी तुम्ही बघताय आता हा रस्ता एवढा मोठा झालाय, म्हणूनच वीस मिनिटात तुम्ही पाटस वरून वळला की बारामतीत पोहोचताय. किती वीस मिनिटात? नाही, आपण वीस, इतकं नको फास्ट, पण वीस म्हणजे व्यवहारिक जर धरलं तर पूर्वी इकडनं जायला पाटस ते बारामती अक्षरशः एक एक तास लागायचा. म्हणजे पण बदल जसं बदल होत आहेत, बदलाप्रमाणे आपल्याला पण आपल्या मानसिकता बदलावी लागेल. आणि ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्ग काढत काढत पुढं त्या ठिकाणी जावं लागेल. पण माझी एवढीच विनंती आहे की बाहेरच्या लोकांनी येऊन आपलं इथं बस्तान बसवण्यापेक्षा मूळ बारामतीकरांना ह्याच्यातून छोटे मोठे व्यवसाय सुरू करता आले पाहिजे आणि त्यांना त्यांचं बस्तान बसलं पाहिजे. पोपट इथं इव्हन ते समोर जे आहे आपला सर्व्हिस रोड आणतो त्याच्यामध्ये पण काही झाडं मोगोणीची सरळ जाणारी तिथं लावा, पलीकडनं इथं इथं सावलीची, म्हणजे थोडंसं, कारण हळूहळू आपल्याला पालखी मार्गाला झाडं लावायची, मध्ये लावलेली काही झाडं जगली आणि काही जागे गेली कडेला मोठी झाडं, म्हणजे ती झाडं अशी पुढं व्हावीत पुढच्या लोकांच्या करता की त्याची सावली झाल्यावर त्या सावलीतनं पालखी किंवा वारकरी ही लोक गेली पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला करायचंय. तर तेजाही मला काल कोणीतरी प्रेझेंटेशन दिलेलं आहे, पण त्याकरता सगळे मिळून मिसळून काम करूया. आणि सुप्याच्या बाबतीमध्ये देखील शौकत, तू, तो सुशांत जगताप पण, दादा माझं असं असं झालं, बीके हिरवे दादा, ते बीके तर म्हणणार रस्ता मोठा करूच नका, असं नाही होणार. रस्ते मोठे झाले पाहिजे. रस्ते मोठे झाल्याशिवाय आता पी एम आर डीचं पण आता तुमच्या मागच अमोल पवार आणि सुभाष पाटील बसले.